नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी कन्या Aarti Jadhav. तर आज बघा मी आमच्या शेतामध्ये आलेले आहे आणि मागे आहे गहू. तर आज आमच्या गव्हाला आणि हरभऱ्याला पाणी दिलं होतं आम्ही. तर आता हरभरा खायला आले मी. तर बघा कसं हरभरा आला आहे आमचं, एकदम भारी हरभरा आलेलं आहे आमचं. तुम्हाला दाखवते मी. आणि त्यात गहूसुद्धा उगला आहे बघा मागे. आता मी पटापट उपटून घेते आम्हाला खायला हरभरा. हे बघा, हे बघा असं. नंतर मग धुवून घेईल. आपल्या शेतातलं हरभरा खायची मजाच वेगळी आहे, एकदम मजा येते हरभरा खायला. मला तर खूप आवडतं. मी तर सकाळपासून नुसतं हरभराच खायले. म्हणलं तुम्हाला सुद्धा दाखवून द्या आमचा हरभरा कसा आलाय. सिटीमध्ये असा हरभरा खायला भेटत नाही ताथ. शेतीमध्ये बघा आता मला आ, खाऊ वाटलं लगे आले मी आणि हरे हरभरा उपटायले. हे बघा इतका हरभरा घेतलं मी आणि मी आणि पप्पा आता हरभरा खाणार आहोत. चला धुवून घेते मी याला आता.